सर्वांना जय भीम. आज आपण या विशेष मुलाखतीमध्ये कोकण आणि कोकणातल्या ज्या भावक्या आहेत या विषयावरती चर्चा करणार आहोत. आपण जर बघितलं तर कोकणचा जो प्रदेश आहे, जसं आपण बघतो की लोक एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जास्त राहत होते आणि जसजसं शहरीकरण वाढले किंवा नोकऱ्यांची जशी गरज पडली तशी लोकं गावाकडून शहराकडे निघाले. आणि आपण जर बघितलं कोकणातील जो हा छोटासा प्रदेश आहे त्यातील भरपूर सारे लोकं जे आहेत ते नोकरीनिमित्तानं किंवा इतर कारणास्तव जास्तीत जास्त मुंबईच्या दिशेने किंवा जिकडे शहरीकरण जास्त आहे, मुंबई असेल, पुणा असेल, त्या ठिकाणी जास्त प्रमाणात स्थलांतर करताना दिसतात. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी जो हा प्रदेश आहे त्या ठिकाणी जर आपण बघितले ती मानवी जी वस्ती आहे त्या वस्तींमध्ये वाड्यांच्या प्रमाणामध्ये लोकं त्या त्या ठिकाणी राहत असतात. जसं की आपण बघितलं एका गावामध्ये 7 ते 8 वाड्या असतात आणि त्या वाडीमध्ये राहणारे जे विशिष्ट असा समूह आहे तो विशिष्ट असा एक विचार मानतो आणि त्या ठिकाणी त्या लोकांचं जे आहे ते त्या ठिकाणची राहणीमान जी आहे त्या विशिष्ट विचाराला पकडून त्या ठिकाणी राहत असतात. आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका जी आहे ती भावकी या संदर्भामध्ये ते लोक, भावकी याचा अर्थ असा आहे की एखाद्या वंशाच्या माध्यमातून, एखाद्या रक्तगटाच्या माध्यमातून किंवा एखाद्या भावबंदकीच्या माध्यमातून लोक एकत्र राहत असतात किंवा अशा प्रकारे नाती जपण्याचं काम करत असतात. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं तर मुंबईच्या ठिकाणी वगैरे सुट्टीच्या दिवशी वगैरे बरीच सारी लोकं या निमित्तानं एकत्र जमतात आणि एका विशिष्ट ठिकाणी, मग ते एखादं गार्डन असो, एखादा हॉल असो किंवा एखादं असं ठिकाण असो, त्या ठिकाणी एकत्र येतात आणि गावातील विषय असेल किंवा मुलांच्या बाबतीत शैक्षणिक विषय असेल अशा विषयांवरती चर्चा करतात आणि तशा प्रकारे त्यांची ती एक विशिष्ट अशी वर्गणीच्या माध्यमातून असो किंवा चर्चात्मक चर्चा घडवून एखादा विषय आहे तो पूर्णत्वास नेताना दिसतात. आपण जर बघितलं तर या मंडळांच्या माध्यमातून, या भावकींच्या माध्यमातून बरीच सारी लोकं जे आहेत ते केवळ जमतात एकत्र, पण ज्यावेळी एखाद्या विषयावरती बोलण्याची संधी मिळते त्यावेळी मात्र त्या मीटिंगमध्ये किंवा त्या भावकीमध्ये कुठेतरी लांब असतात आणि ज्यावेळी बोलण्याची संधी असते त्यावेळी मात्र बोलत नाही आणि ज्यावेळी मीटिंग होऊन जाते त्यावेळी मात्र ही जी लोकं आहेत ते आपल्याला नाक्यावरती असेल किंवा मीटिंग संपल्यावरती एखाद्या मोठ्या व्यक्तीवरती असेल असं पाठीमागे चर्चा करताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून या अशा विषयांमधून भावकीमध्ये वितुष्ट येते किंवा भावकीमध्ये एका गटामध्ये अनेक गट पडतात आणि जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी जर आपण गेलो तर असंच आहे, एका भावकीमध्ये 3 भावक्या आहेत, एका भावकीमध्ये 4 भावक्या आहेत. आणि म्हणून या अशा प्रकारचा जो विचार आहे तो आपणाला दूर ठेवला पाहिजे. आपण जर बघितलं या भावकीचा जो पूर्व इतिहास जर आपण अनुभवला तर बरेच सारे लोकं आपण बघितले तर म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर असो किंवा इतर एक 10-15 वर्ष जरी आपण मागे गेलो, एक पिढ्या, एक 2-3 पिढ्या, तर लोकं जरी अशिक्षित असली तरी मात्र ती गावच्या ठिकाणी असं एकत्र जमून एखाद्या विषयावरती चांगल्या प्रकारे चर्चा करून गावामध्ये नवीन काही करायचं आहे याच्यावरती किंवा भावकीमध्ये नवीन काही करायचं आहे याच्यावरती चर्चा करून त्या विषयाला पूर्णत्वास नेत असत. आणि म्हणून ही भावकीची जी परंपरा आहे ती अगदी कोकण असो, इकडे उत्तर कर्नाटक असो किंवा गुजरात असो किंवा आपण जर बघितला तर तेलंगणाचा जो भाग आहे या साईडला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भावकीच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी घडताना आपण दिसतात. आणि म्हणून ही जी परंपरा आहे एक पारंपरिक म्हणजे चालत आलेली परंपरा आहे, मात्र सामाजिक आहे. लोकांनी लोकांच्या कामांसाठी तयार केलेली एक छोटीशी भाऊबंदकीची जी एकत्र संघटना आहे त्याला आपण असं म्हणतो की भावकी आहे. किंवा एकाच कुटुंबाचा वाढलेला जो प्रभाग आहे किंवा वाढलेलं खूप मोठं मोठं जे नातं आहे किंवा जुळत गेलेलं मोठं नातं आहे त्याला आपण भावकी असं म्हणत असतो. आणि म्हणून या भावकीची जर आपण कार्य बघितली तर अगदी गावच्या ठिकाणी असो किंवा मुंबईच्या ठिकाणी असो तर हे लोकं जे आहेत ते एका विशिष्ट हेतूने एकत्र येतात. आणि आपल्यामध्ये समजा एखाद्याच्या घरी कार्यक्रम असेल, एखाद्याच्या घरी चांगलं काम असेल, एखाद्याच्या घरी अचानक दुःख झालं असेल, एखादी व्यक्ती अचानक संकटामध्ये आले असेल तर अशा प्रकारच्या व्यक्ती ह्या एकत्र येऊन तो जो आपला भाऊ आहे, तो जो आपला भावकीतला माणूस आहे त्याला विशिष्ट प्रकारे मदत कशी करता येईल याच्यासाठी चांगल्या प्रकारचं जे काम आहे ते या माध्यमातून आपल्याला होताना दिसतं. बऱ्याच ठिकाणी जर आपण बघितलं तर फार मोठे मोठे सामाजिक कार्याच्या माध्यमातून किंवा मुलांच्या शिक्षणाच्या हेतूच्या माध्यमातून फार मोठी मोठी कामं आपल्याला करताना दिसतात. किंवा आपण जर बघितलं तर गावच्या ठिकाणी जे गाव मंदिर वगैरे असतं किंवा आपण म्हणतो की गावपूजेचा मान वगैरे असतो, तर या गोष्टींमध्ये देखील ही जी भावकी आहे किंवा ही जी भावबंदकी आहे तिचं मोठं काम आपण करताना किंवा करत असताना आपण बघत असतो. आणि म्हणून जर आपण बघितलं तर भावकी केवळ अशा प्रकारे केवळ हिशोबापुरती न राहता एखादी व्यक्ती अडचणीत आले असेल, एखादा आपला भाऊ अडचणीत आला असेल तर अशा वेळी त्या भावाने एकत्र येऊन किंवा त्या जवळच्या एकत्र माणसांनी एकत्र येऊन त्याला चांगल्या प्रकारचा आधार कसा देता येईल याच्यासाठी ही संकल्पना मुळात उदयास आलेली आहे. आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काळी एकाच कुटुंबातल्या ज्या व्यक्ती आहेत त्या सामायिक काम करत होत्या, म्हणजे त्यांची काम करण्याची जी पद्धत होती ते एकत्र होते. मग समजा एका घरात दोन भाऊ असतील तर ते एकत्र एकच काम करत होते. आणि जसं जसं आपण बघतो की कुटुंबाचा जसा विस्तार वाढत जातो तसे मात्र ते पुढे पुढे जे आहेत ते एकत्र फॅमिलीतून न्यूक्लिअर फॅमिली ज्याला आपण म्हणतो की माणूस एक एकटाच राहायला लागला. म्हणजे समजा त्याचा विवाह झाला तर तो एकटा राहायला लागला आणि मग अशा प्रकारे जी कुटुंब पद्धती आहे ती फार मोठी मोठी होत गेली. आणि म्हणून यामध्ये जे महत्त्वाची जी सूत्र आहेत या भावकीच्या एकंदरीत, तर आपण बघितलं तर ती कौटुंबिक गुणसूत्र आहेत किंवा त्यानंतर जर आपण तर असं म्हणतात की गोत्र असेल किंवा आपण बघितलं तर कुळाचा जो कुळाचार असेल तो अशा पद्धतीने पुढे पुढे जो आहे तो वाढत गेलेला आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर मराठा साम्राज्यामध्ये देखील अशा प्रकारचे जे वाडे आहेत ती देखील ही जी भावकीची मूळ संकल्पना आहे तीच आपणाला इकडे सुद्धा बघायला मिळते. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर 19व्या शतकामध्ये ज्यावेळी इंग्रज भारताकडे आले आणि आपण जर बघितलं तर तो जमिनींचा हिस्सेवारीचा जो भाग होता त्यामध्ये जे जमीनदार होते किंवा ज्यामध्ये जमिनीचा जो महसूल आहे त्यामध्ये सुद्धा जी भावकी आहे किंवा जे गावचे अशा प्रकारचे भावबंदकीचे जे मंडळ आहेत त्यांच्याकडे ठळक असा मुद्दा त्यांच्या बाबतीत उपस्थित झाला. आणि म्हणून त्यांनी जी बजावलेली ही जी भूमिका आहे महसुलीच्या बाबतीत ती देखील अतिशय महत्त्वाची अशी आहे. आणि म्हणून जे भूमिहीन आहेत किंवा जे ज्यांच्याकडे कमी जमीन आहेत अशा प्रकारच्या व्यक्तींचं जे महत्त्व आहे ते अधिकाधिक त्या ठिकाणी वाढत गेलेलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं पुढे सामाजिक सुधारणा आल्या, मग ते महात्मा फुले असतील, डॉक्टर आंबेडकर असतील, तर त्यांनी या विशिष्ट भावकींमध्ये विशिष्ट मानसन्मानासाठी निर्माण झालेले जे उच्च आणि नीच असे प्रकारचे जे भेदभाव होते त्यांनी या प्रकारे काढून टाकण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे सुपीकता कशी येईल, त्या लोकांमध्ये चांगल्या प्रकारे एक वातावरण कसं निर्माण होईल यासाठी या समाजसुधारकांची जी भूमिका आहे ते अतिशय महत्त्वाची ठरताना आपल्याला दिसते. आणि म्हणून भावकीची ऐतिहासिक अशी जी बाजू आहे ती आज देखील ग्रामीण भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर जरी पण आपण शहरीकरण किंवा शहराकडे जरी आपण आलो असलो तरी अशा प्रकारच्या अणुकुटुंब पद्धती ज्या आहेत त्या गावांकडे जास्त प्रमाणामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर आपण जर बघितलं तर गावामध्ये त्या भावकीच्या राहणीमानावरून त्या व्यक्तीची जी पद आहे किंवा जी प्रतिष्ठा आहे किंवा तो एक्झॅक्ट त्याची जी ओळख आहे ती त्या ठिकाणी दिसून येते. आणि त्याचबरोबर आपण बघितलं तर देवळात किंवा लग्न समारंभात किंवा सार्वजनिक सोहळ्यामध्ये एकत्र जमण्याची जी पद्धती आहे ती आज देखील आपल्याला अशा प्रकारे या भावकीच्या माध्यमातून दिसून येते. आणि म्हणून भावकीची जी मूळ संकल्पना आहे ती या गोष्टीमध्ये आपल्याला असं दिसून येते की एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूनंतर किंवा एखाद्या व्यक्तीला त्याच्या आजारपणामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला त्याच्या अडचणीच्या काळामध्ये एकत्र येऊन काही जे सभासद आहेत किंवा जे सदस्य आहेत ते वंशावळीमधले असतील किंवा एका रक्तगटाच्या नात्याने पुढे मोठं वाढलेलं जे कुटुंब आहे त्याच्या माध्यमातून असेल, ते नेहमीच या परंपरेच्या माध्यमातून, या भावकीच्या माध्यमातून त्याला चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून आपण जर बघितलं तर पूर्वीचे जे मोठे लोक आहेत किंवा जे वयस्कर आहेत किंवा ज्यांना या गोष्टीमध्ये चांगला अनुभव आहे अशा प्रकारच्या व्यक्ती ज्या आहेत त्यांच्या शब्दांना फार मोठी किंमत आपण जर बघितली तर त्या काळी होती. एखादा समजा 5-6 लोकांमध्ये एखादा निर्णय होत असेल आणि एखादी वयस्कर व्यक्ती असेल की जिचा अनुभव चांगला आहे, तर अशा व्यक्तीच्या शब्दाला पूर्वी प्रचंड मान होता. तिनं दिलेला जो निर्णय आहे तो लोकमान्य असायचा किंवा त्या घरातली जी लोकं आहेत ती मान्य करून घ्यायची. आणि एक प्रकारचं जे नैतिक असं नियंत्रण आहे त्या व्यक्तीच्या माध्यमातून राखलं जायचं. आपण जर बघितलं तर विवाह पद्धतीमध्ये देखील सुद्धा मुलगी बघताना किंवा मुलाला मुलगी देताना तर अशा प्रकारची भावकी बसून त्यावरती एकत्रितपणे निर्णय आज देखील आपण बघितलं तर घेतला जातो. आणि मुलाला असो किंवा मुलीला असो दोघांना देखील दोन्ही भावक्यांच्या समोर किंवा दोन्ही मंडळाच्या समोर बसवून त्यांना अशा प्रकारे विश्वासात घेतलं जातं. आणि म्हणून ही जी संकल्पना आहे ती आज देखील आजच्या या टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये देखील आपल्याला अतिशय महत्त्वाची वाटते. आणि म्हणून ही जी संकल्पना आहे ती चांगल्या गोष्टींसाठी जी बनलेली आहे ती संकल्पना टिकवून ठेवायचं काम हे आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर जर आपण बघितलं गावातील काही विशिष्ट अशा जमिनींचे हे मुद्दे असतील किंवा घरगुती ज्या जमिनींच्या वाटपांच्या गोष्टी असतील तर या गोष्टींवरती देखील हे जे मोठे मंडळी आहेत किंवा जी वयस्कर व्यक्ती आहे त्यांच्या शब्दांना अतिशय असा मान असायचा आणि जेणेकरून त्या घरांमध्ये तशा प्रकारचे जे वाद आहेत ते कमी व्हावेत यासाठी हे लोक बसूनच त्यावरती तशा प्रकारचा निर्णय घेण्याची क्षमता घेत होते. आणि म्हणून हे जे छोटे छोटे विषय आहेत ते अतिशय महत्त्वाचे मुद्देसूद आणि लोकांमधील जे वाद आहेत ते कमी करण्यासाठी ही जी भावकी नावाची संकल्पना आहे ती, ही जी पारंपरिक संकल्पना आहे ती उदयाला आलेली आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी भावक्या भावक्यांमध्ये देखील प्रचंड असे मोठे वाद आहेत. आपण बघितलं तर अजून देखील काही ठिकाणी जरी लोकसंख्या लोकांची कमी असली तरी पण प्रचंड लोकांमध्ये मतभेद आहेत किंवा दोन पार्ट्या, तीन पार्ट्या, चार पार्ट्या अशा प्रकारची जी द्विगती आहे ती लोकांमध्ये आज देखील आपल्याला दिसून येते. त्याचं जी मुख्य कारण आहे तर आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचं आहे तर असमानता, सामाजिक असमानता. त्यानंतर आपण बघितलं तर वैयक्तिक यश, म्हणजे एखाद्या व्यक्तीला समजा चांगल्या प्रकारे आहे ना सेटल आहे किंवा तशा प्रकारे तिच्या मनामध्ये मानसिकता आहे, तर तिला जो आलेला अहंकार आहे तो देखील या कुटुंबामध्ये किंवा या भावकींमध्ये असमतोल साधण्याचं काम करत असतो. आणि म्हणून ही छोटी छोटी जी कारणं आहेत ती अशा प्रकारे भावक्यांमध्ये ताण आणण्याचं काम करत असतात. आणि म्हणून प्रत्येकाची ती जबाबदारी आहे. आपण जरी आर्थिकदृष्ट्या किती सक्षम असलो किंवा आपण पद प्रतिष्ठेने किती सक्षम असलो तरी देखील हे जे वाढलेलं जे कुटुंब आहे किंवा ही जी वंशावळ आहे त्याच्यामध्ये एक सातत्यपूर्ण समानता कशी राहील किंवा त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा गोडवा कसा राहील याच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी भूमिका प्रत्येकाला बजावावी लागते. आणि जर आपण बघितलं तर आज टेक्नॉलॉजी युगामध्ये मुलं म्हणजे बाहेर जातात, परदेशी जातात, शैक्षणिक कारणासाठी इतर ठिकाणी जातात आणि त्यामुळे ती ज्यावेळा अशा प्रकारे परतून येतात त्यावेळी प्रचंड मोठी जी लोकांमधली जी सदस्यांचा जो विरोध आहे तो अशा गोष्टींना जास्त होतो. तर ते देखील आपण त्या गोष्टींकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण बघितलं तर याच्यामध्ये सर्वात जास्त जे वाद आहेत ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंतरविवाह मध्ये खूप फार कठीण अशी अवस्था निर्माण होते. किंवा आपण बघितलं तर नवीन समाजघटकाशी झालेला जो विवाह आहे तो जुळवताना देखील अत्यंत कठीण अशा समस्या निर्माण होतात. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मान आणि अपमान, मान सन्मान या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळं देखील प्रचंड मोठा वाद निर्माण होतो किंवा एक मोठं वितुष्ट निर्माण होतं. आणि म्हणून या गोष्टींपासून आपल्याला जास्तीत जास्त अलिप्त कसं राहता येईल किंवा आपल्याला त्या भावकीमध्ये किंवा त्या मंडळामध्ये मिळालेला जो मान सन्मान आहे त्याचा आपणाला त्या लोकांच्या चांगल्या कामासाठी उपयोग कसा करता येईल याकडे आपलं कटाक्षाने असं लक्ष पाहिजे. आणि म्हणून आपणाला दिलेला जो पद आहे, मान आहे, सन्मान आहे तो त्या लोकांच्या अजून चांगल्या कामासाठी मला कसा वापरता येईल यासाठी आपण या गोष्टीकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अशा छोट्या छोट्या वादांमुळे आपण जर बघितलं आज देखील ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी तर लोकं घरं सोडतात, काही ठिकाणी तर प्रत्यक्ष त्या कुटुंबाचा त्या जमिनीशी असलेलं जे नातं आहे ते देखील त्या ठिकाणाहून आपल्याला लोकं कधी कधी आपण बघतो गावाकडे जात नाही किंवा अशा प्रकारे गावाकडे घरं देखील काही लोकांची नसतात. तर ह्या आपल्या मनात ज्या अशा प्रकारच्या वादाच्या गोष्टी निर्माण होतात त्यापासून आपण अलिप्त राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग ह्याच्यातून काय होतं की कोर्ट कचेऱ्या असेल किंवा वाद असेल किंवा प्रचंड पैसा लोकांचा वाया जातो आणि मग त्याच्यातून केवळ आणि केवळ त्यांना मानसिक जो त्रास आहे तो सहन करावा लागतो. आणि म्हणून या गोष्टींकडे अतिशय महत्त्वाचं आणि कटाक्षानं बघणं आपणाला आज काळाची गरज वाटते. त्यानंतर जर आपण बघितलं तर याचा जो फायदा आहे ते इतर जे लोकं असतात, इतर वाडीतील जे मंडळी असतात ते घेत असतात आणि त्या वादांच्या गोष्टींवरती ते पुन्हा तुमच्यामध्ये वादच कसे चालू राहतील याकडे अशा काही लोकांचं लक्ष असतं. आणि म्हणून अशा प्रकारची स्थितीच निर्माण होऊ नये यासाठी आपण तशा प्रकारची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामुळे जो पिढीजात आलेला जो वारसा आहे त्याचा ऱ्हास होण्याची दाट शक्यता असते आणि म्हणून या गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं अतिशय काळाची गरज आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर आधुनिक काळामध्ये म्हणजे या 21व्या शतकामध्ये जर आपण बघितलं तर सामाजिक, तांत्रिक, आर्थिक आणि अशा प्रकारच्या या बदलांचं जे स्वरूप आहे ते लक्षणीय रूपांतरित झालेलं आहे. आपण बघितलं तर शहराकडे स्थलांतर किंवा रोजगार विदेशगमन म्हणजे रोजगारासाठी मुलं बाहेर वगैरे जातात किंवा महानगर शैली ज्याला आपण शहरीकरण असं म्हणतो किंवा गाव जे आहेत ते शहराकडे परिभ्रमण करत असतात. तर अशा वेळी माणसं दुरावली जातात आणि माणसांमध्ये गावचा आणि मुंबईचा अशा प्रकारे एक वाद किंवा अशा प्रकारे एक खोल दरी निर्माण होण्याची दाट शक्यता असते. यामध्ये आपण गाव आणि शहर यातील जी साखळी आहे ती द्विगती करत जातो आणि ती तशा प्रकारे ॲटोमॅटिक बनण्याची प्रक्रिया जी आहे ती घडत असते. आणि म्हणून या एकत्र कुटुंबातून न्यूक्लिअर फॅमिली तयार होत असताना अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतात किंवा घडत राहतात. याकडे कटाक्षानं लक्ष द्यायचं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून वैयक्तिक स्वायत्त किंवा आर्थिक स्वावलंबन किंवा त्याला म्हणतो आपण शैक्षणिक युवक या अशा गोष्टींपासून लांब जातो किंवा अशा गोष्टींपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून इंटरनेट असेल, आज आपण जर बघितलं इंटरनेटच्या माध्यमातून असेल, मोबाईलच्या माध्यमातून असेल, फोनच्या माध्यमातून असेल किंवा सोशल मीडिया जसं की फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे किंवा यूट्यूब आहे, हे सोशल जरी आपण एकमेकांशी कनेक्टेड असलो तरी जो बोलण्याचा भाग आहे किंवा त्याच्यावरती संवाद करण्याचा भाग आहे किंवा परिचर्चा घडवून आणण्याचा भाग आहे किंवा प्रत्यक्ष एकत्र बसून एकमेकांशी विचारविनिमय करण्याचा जो भाग आहे तो अतिशय फार म्हणजे फारच कमी झालेला आहे. आणि म्हणून त्या सोशल मीडियाच्या वापरापेक्षा इंटरनली बोलण्याचा जो भाग आहे, संवाद साधण्याचा जो भाग आहे तो जास्तीत जास्त कसा वाढेल याकडे आपण कटाक्षानं असं लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून असं म्हटलं आहे की प्रॅक्टिकली ज्या चर्चा घडतात किंवा संवाद घडतो ती एक फार मोठी गुंतवणूक आहे. ती एक भावकीची म्हणा किंवा सामाजिक अशा प्रकारची गुंतवणूक आहे असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून चर्चा वाद किंवा समारंभ आता हलके झालेले आहेत असं आपणाला दिसून येतं. आणि म्हणून ही जी संकल्पना आहे भावकी म्हणून जी किंवा भावबंद किंवा वंशावळ म्हणून जी संकल्पना आहे ती किती अतिशय महत्त्वाची आहे आपणाला यातून दिसून येतं. आणि आपण जर बघितलं याची आर्थिक जी विषमता आहे किंवा आर्थिक याचे जे परिणाम आहेत ते जर आपण बघितलं तर सदस्य म्हणजे ते जे सदस्य आहेत ते काही शिक्षण असेल, नोकरी असेल यातून आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात. म्हणजे आपण बघितलं गावाकडून एखादी व्यक्ती शहराकडे गेली तर आर्थिकदृष्ट्या म्हणजे समजा तिला चांगलं नोकरी वगैरे लागत असेल तर ते आर्थिकदृष्ट्या जरी सक्षम होत असले तरी गावाकडे राहणारे जे लोक आहेत ते मात्र अशा बाबतीमध्ये मागे राहतात. आणि म्हणून या दोघांमधला जो संवाद आहे किंवा दोघांमधली जी दरी आहे ती आपणाला कशी मिनिमॅट किंवा ती कशी थोडीशी भरून काढता येईल किंवा त्यांना कशाची जास्त गरज आहे याकडे शहरीकडच्या शहरा भागाकडच्या लोकांनी जास्त लक्ष देणं काळाची गरज आहे असं म्हटलेलं आहे. त्यानंतर आपण बघितलं, मगाशीच आपण बघितलं की मानसिक दुरावा आहे किंवा दुराव्याच्या नंतर सामाजिक तणाव आहे ते देखील निर्माण होण्याच्या ज्या शक्यता आहेत त्या कशा कमी करता येईल याकडे आपण कटाक्षाने बघितलं पाहिजे. आणि म्हणून जर आपण बघितलं तर उत्तराधिकार कायदा म्हणजे आपण असं म्हटलेलं आहे की जसा पुरुषांना मालमत्तेमध्ये किंवा संपत्तीमध्ये जसं समान हक्क आहे तसा स्त्रियांना देखील संविधानाच्या माध्यमातून तसा अधिकार आहे. आणि म्हणून बघितलं गावच्या ठिकाणी आज देखील जर जमिनींचे विषय असतील किंवा संपत्तीचा विषय असेल किंवा इतर जे छोटे छोटे विषय आहेत त्यामध्ये दोघांना देखील समान हक्क आहे. आणि म्हणून अशा कारणांमध्ये कोणत्याही प्रकारचा मोठा वाद निर्माण होईल किंवा त्याच्यामुळे अशा प्रकारे त्या कुटुंबामध्ये ताणतणाव निर्माण होतील, अशा प्रकारच्या गोष्टींपासून आता कसं वाचता येईल किंवा हे वाद जे आहे ते कसे कमी करता येईल याकडे कटाक्षानं बघितलं पाहिजे. आणि म्हणून पूर्वी जे वडीलधारी लोकं होती ती जे निर्णय देत असतील किंवा त्यावरती जशा प्रकारे बसून चर्चा होत असेल ते निर्णय लोकांना जास्तीत जास्त ते मानत होते किंवा त्याला सहकार्य करत होते. पण आज जर या बदलत्या जगामध्ये आपण बघितलं तर हे जे प्रमाण आहे ते फार कमी झालेलं आहे. आणि म्हणून मला हा विषय घ्यायचं सुचलं याचं कारण असं की एका व्यक्तीने त्या व्हॉट्सअपच्या एका ग्रुपवरती असं भावकीच्या विरोधात एक पोस्ट लिहिली होती की भावकीमुळे कसं नुकसान झालं आहे, पण त्यांना ते समजत नाही की ती मूळ संकल्पना काय आहे किंवा त्याचा जी उत्पत्ती आहे ती नेमकी कशासाठी आहे. आणि म्हणून जर आपण गावच्या ठिकाणी असो, आपण मुंबईच्या ठिकाणी असो, तर जरी तुम्ही मुंबईच्या ठिकाणी म्हणजे परमनंट असाल तरी कधी ना कधी आपण गावाकडे वाटचाल करतच असो किंवा एक आनंदाचा म्हणा किंवा एक ताणतणावातून दूर राहण्याचा म्हणा किंवा एखाद्या नैसर्गिक ठिकाणी जर जायचं तुम्हाला सुचलं तर माणूस हा नेहमी गावाकडेच जात असतो. आणि म्हणून जे आपलं गाव आहे ते आपलं मूळ संकल्पना आहे. म्हणून गावाशी असलेलं जे नातं आहे ते अपार असं असतं. तिथे मिळालेला जो लोकांचा, आपल्याच लोकांचा जो सहभाग आहे किंवा लोकांचे शब्द आहेत किंवा त्यांच्यात राहण्याचं जे एक वेगळेपण आहे ते कुठेही मिळत नाही असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून गावच्या लोकांमध्ये आणि शहरीकरणामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये एक संवाद राहावा किंवा त्यांच्या या नात्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा संवाद घडून यावा म्हणून आपण या भावकीशी जुळून राहणं अतिशय गरजेचं असतं. आपण जर बघितलं तर ह्यामध्ये फार मोठे कष्ट घ्यायचं असं काहीच नाही. एक बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं असू शकतं, पण एक अशी संकल्पना आहे की ते जे एकत्र लोकं जमतात ते असं वर्षाला जर आपण बघितलं तर विशिष्ट म्हणजे एक 1000-1200 रुपयाची ती वर्गणी वगैरे असते आणि त्या वर्गणीचा उपयोग ते लोकं त्यांच्याच कामासाठी करतात. जसं की वाडीमध्ये काही कार्यक्रम असेल किंवा गावामध्ये एखादा मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये एखादा निर्णय असेल किंवा पाण्याचा विषय असेल किंवा इतर ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यासाठीच त्याचा जो खर्च आहे तो होतो. आणि म्हणून लोकांनी एकत्र येऊन ज्यावेळी आपण छोटे छोटे अमाऊंट जमा करतो त्यावेळी तिला प्रचंड मोठी अशी शक्ती असते किंवा तिच्यामध्ये बदलण्याची शक्ती असते. आणि म्हणून अशा लोकांसोबत, आपल्याच लोकांसोबत, आपल्याच वंशावळीतल्या लोकांसोबत एकत्रित जमणे, एखाद्या विषयावरती चर्चा करणे हे काय कोणाच्या धोक्याचं आहे असं मला तरी वाटत नाही. आणि म्हणून ह्या ज्या भावकीच्या संकल्पना आहेत त्या कशाप्रकारे जसं आपण मगाशी बघितलं तर त्या आपण आपल्या मनातील जे अहंकार आहे, द्वेष आहेत किंवा एखाद्याचा तिरस्कार आहे किंवा मीच मोठा का, मीच अध्यक्ष का, मीच सेक्रेटरी आहे मग माझंच आहे का, अशा प्रकारच्या ज्या संकल्पना आहेत त्या लोकांमध्ये अशा प्रकारे वाद निर्माण करण्याचं काम करत असतात. पण त्याचा जर आपण पॉझिटिव्ह उपयोग केला, त्याचा जर आपण चांगल्या प्रकारे उपयोग केला किंवा लोकांमध्ये आपण स्वतःहून जर का हजेरी लावली किंवा एखाद्या सुखदुःखात आपण स्वतःहूनच धावत गेलो तर लोकांमध्ये असलेला हा जो ओढावा आहे तो अधिक घट्ट होईल. आणि म्हणून आपण जसं इतरांच्या मदतीला धावतो तसे इतर देखील आपल्या मदतीला धावू शकतात. ही जी संकल्पना आहे हीच मुळात भावकीची संकल्पना आहे. आणि म्हणून वाईट प्रवृत्ती मनात आणला तर मग त्या भावकीचे वितुष्ट निर्माण होतात, भावकी भावकीमध्ये वाद होतात आणि त्या वादाचा जो फायदा आहे ते इतर लोक घेत असतात. आणि म्हणून आपल्याच मुळात किंवा बेसवरती असणारे जे विषय आहे ते आपण आपल्यामध्येच बसून चांगल्या पद्धतीने सोडू शकतो. आणि कोर्ट कचेऱ्या अशा प्रकारच्या ज्या त्रास गोष्टी आहेत किंवा मानसिक त्रास देणाऱ्या गोष्टी आहे याच्यापासून आपण वाचू शकतो. मी हा जो विषय आहे तो माझ्या एका मित्राला बोललो, तो ॲक्च्युली पश्चिम महाराष्ट्रातून येतो, तर त्याला अतिशय म्हणजे आवडलं. ही जी संकल्पना आहे ती मुळात त्यांच्याकडे अशा प्रकारे संवादच नाही आणि म्हणून त्याला ते असं आवडलं आणि त्याने मला सांगितलं की अतिशय चांगल्या प्रकारची संकल्पना आहे तुमच्याकडे, पण मला असं म्हणायचं आहे की याचा आपण गैरवापर केला किंवा ज्या लोकांकडे आपण मान दिला आहे, प्रतिष्ठा दिली आहे, पदं दिले आहे, त्यांनी जर याचा वेगळ्या पद्धतीने वापर केला तर मात्र त्याच्यामध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता असते. आणि म्हणून आपण सर्वांनी ही जी संकल्पना आहे भावकी म्हणून ही आपल्या जुन्या लोकांनी जरी जास्तीत जास्त वापरले असेल तरी ते आपल्यापर्यंत आणून ठेवायचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या 21व्या शतकामध्ये आपण जरी चांगले शिक्षण घेत असू, आपण जरी शहरामध्ये राहत असू किंवा आपण जरी आर्थिकदृष्ट्या जरी आपण सक्षम आपल्याला वाटत असू तरी पण त्यांचा जो सामाजिक जो सलोखा आहे, त्यांचे जे शब्द आहेत ते गावच्या ठिकाणीवरून जरी ते लोकं आर्थिकदृष्ट्या जरी कमी असले तरी त्यांचा जो संवाद आहे तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून हे जे भावकीपण आहे ते आपण जपूया आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही याच्यासाठी वैयक्तिकरित्या मला काय काळजी घेता येईल किंवा मला माझ्या मनावरती काय त्याचा परिणाम करून घेता येईल याचा सम्यक असा आपण विचार करूया. आणि हा जो भावकीपण आहे किंवा हे जे कोकणातलं जीवनमान आहे याचा गावचा आणि शहराचा एक ताळमेळ साधूया आणि सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने ही जी संकल्पना आहे ते पुढे घेऊन जायचं काम करूया. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं होतं. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम करतो आणि या ठिकाणी तुम्हा सर्वांची रजा घेतो. यावरती विचार कराल असं माझं वैयक्तिक मत व्यक्त करतो आणि या ठिकाणी तुमची रजा घेतो. सर्वांना जय भीम.